हॅलो.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी.
पाहता लोचनी सुख झाले हो साजनी.
पाहता लोचनी सुख झाले हो साजनी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी.
पाहता लोचनी सुख झाले हो साजनी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, भक्त सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. जया गरबा रखमादेवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
काय महाराजांनी अभंग कुठला घेतला होता? योग यागविधी येणे नव्हे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. अभंगाला स्पर्श करण्यापूर्वी थोडासा परिहार. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परम सुखदं केवलं ज्ञानमूर्ती, द्वंद्वातीत गगनसदृशमस्यादिलक्ष्यमो एकं नित्यविमलमचलं सर्वादि साक्षिभूतं भावातीतं गुणरहितं सद्गुरु नमामि. श्री गुरुचरण प्रतापे पुण्य पापे जळाली, त्रिभुवन समर्पिते ज्ञानगंगे मिळाली. शुभाशुभ पाता भावना राम झाली, निश्चित गुरुराया मनमनी पाहिली. जय जय रघुवीर ओम नमो ज्ञानेश्वरा.
समर्थ. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. डिले वाढवा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. जयाचेच केल्या मरण, तोही सकळ विद्येचे अधिकरण, त्यांचे वंदू श्री चरण, श्री गुरूंचे ते नमस्कार आता. कैलासी राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मकुट जळाले, कारण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम
नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा.
प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा.
प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा.
उमाशंकराच्या सुता, उमाशंकराच्या.
हे उमा शंकराच्या सुता, उमा शंकराच्या सुता.
उमाशंकराच्या सुता,
हे उमा शंकराच्या सुता, उमा शंकराच्या सुता.
करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा.
प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा.
धन्य दिन झाले संतांचे दर्शन.
झाले संतांचे दर्शन, झाले संतांचे दर्शन. धन्याची दिन झाले संतांचे दर्शन, झाले संतांचे दर्शन, झाले संतांचे दर्शन.
पापा सुटी दैन्य गेले उठा उठी, दैन्य गेले उठा उठी, दैन्य गेले उठा उठी.
झाली पापा तापा तुझे धन्य गेले उठा उठे, धन्य गेले उठा उठे, धन्य गेले उठा उठे.
योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, वायाची उपाधी धम्मधर्म कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला अभंग एकदम सुंदर असा अभंग आहे. पण अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार, तो म्हणजे असा, सालाबादप्रमाणे याही वर्षी कोंडीराम बडे बाबा ते सेवाश्रम जामगाव, थोडासा जामगाव या ठिकाणी त्यांची सातवी पुण्यतिथी सुख सोहळा साजरा होत आहे. सातवी पुण्यतिथी सुख सोहळा साजरा होत आहे. आणि या सुख सोहळ्यानिमित्ताने आपण का जमलो, कशासाठी जमलो ते सांगण्याची काही आवश्यकता नाहीये, परंतु एक वक्त्याचं आद्य कर्तव्य राहतंय म्हणून थोडासा परिहार. आज कोण मुंबईवरून आलं, कोण नगरवरून आलं, कोण कर्नाटकवरून आलं, कोण इंचगिरीवरून आलं आणि सर्वांचा हा मेळा इथं जमला आणि त्यांचा आज त्यांच्या दर्शनाचा लाभ झाला. म्हणून मी म्हटलं, धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन. आणि सर्वांचा तुमच्या चरणाचा स्पर्श करतो आणि धन्यवादही देतो. तसेच टाळकरी, माळकरी, विनयकरी, तसेच पाठीमागं बसलेले संत लोक, तसेच सर्व तुम्ही मायबाप श्रोते लोक, बंधू भगिनो, तुमच्याही चरणी मस्तक ठेवतो, सेवेला सुरुवात. पण त्याच्या पहिले एक नाव आपलं विसरून गेलं, ते म्हणजे या वट्टाचे मठा अधिपती, ज्यांनी ही एवढं वैभव उभा केलं. आता त्यांचं कौतुक करावं तेवढं तर थोडं, पण आपण एक त्यांचा मोठा असं की टाळ्याच्या आवाजात आपण एक बार त्यांचं स्वागत करूया. परमार्थ, परमार्थ ह्या शब्दाचा प्रत्येक जण उपयोग करतो. तुम्ही करता, मी करतो, संत लोक करतात, प्रत्येकाला हक्क आहे. पण परमार्थ या शब्दाची एवढी संकुचित वाक्य नाही महाराज. परम म्हणजे श्रेष्ठ, अर्थ म्हणजे धन. ज्याने परमार्थाचं धन कमवलं, हे कुणी कमवलं? संतांनी कमवलं, तुम्ही आम्ही नाही कमवलं. आम्ही कुठल्या धनाच्या पाठी लागलो? जन्मल्यापासून मरेपर्यंत ज्या धनाच्या पाठी लागलो त्याचा अंतिम काळी काडी मात्र उपयोग नाही महाराज. पण हे संतांनी धन असं कमवलं, त्याला राजा ताब्यात घेत नाही, त्याची चोरी होत नाही, हे जाळलं तर जळत नाही आणि मेलं तर आपली साथ सोडत नाही. हे असं हे परमार्थाचं धन आहे. म्हणून परमार्थ हा केला पाहिजे, पण निस्वार्थीपणा केला पाहिजे. परमार्थ हे महाधन, जोडे देवाचे चरण. हे परमार्थ आपल्याला देवाच्या चरणापात्र घेऊन जातं. पण आज आमचं काय झालं माहिती आहे? परत तुम्ही म्हणता माझा इंचगिरी संप्रदाय, मी म्हणतो माझा वारकरी संप्रदाय, कोण म्हणते आणि ती सत्संग, पण ही सर्व एकच आहे. शास्त्र मान्य पाच दैवत सांगितले, गणपती, शंकर, विष्णू, सूर्य आणि शक्ती. मग हे आपल्या ह्याच्यामध्ये भेदभाव नाहीये, हे एक आपल्याला परमार्थ करण्याची व्यवस्था आहे. आणि व्यवस्थेला जर आपण भेदभाव बांधलं तर मग भांडणाला पारावार नाहीये. मग तुम्ही कुठल्याही देवाची भक्ती करा, पण ही भक्ती करत असताना संताशिवाय पर्याय नाही, गुरुशिवाय पर्याय नाही. पहिली गुरुची भेट, नंतर परमार्थ. नामदेव महाराजांना तुझी देवाची प्राप्ती करून घेतली, पण शेवटाला गुरु करावा लागला. मग मी म्हणतो शंकराची भक्ती करते, कोण म्हणतं दत्ताची भक्ती करते, कोण म्हणतं विठ्ठलाची भक्ती करते. भक्ती कुणाचीही करा. मग असं झालं, एक थोडासा एक तुम्हाला उदाहरण देतो म्हणजे माहिती पडेल. एक विठ्ठलाचा भक्त होता आणि एक शंकराचा भक्त होता, आणि त्या दोघांची सारखी अशी झुपलेली, माझा देव श्रेष्ठ आणि तुझा देव श्रेष्ठ. आणि काय झालं, विठ्ठलाचा मुलगा, विठ्ठल भक्ताचा मुलगा आणि शंकराचा भक्त होता त्याची मुलगी, हे दोन्ही पिक्चर बघायला गेले. आणि ह्या दोघांचं तिकडं जमलं आणि लग्नही झालं. आणि लग्न करून त्यांना घरी आले. घरी आल्यानंतर त्यांनी सांगितलं, सकाळी लवकर उठायला लागतं आमच्या घरी, सडा टाकायला लागतो. तुकाराम महाराजांचा जमान होता तो, सडा वाटा टाकावा लागतो. आणि ती म्हणली ठीक आहे, सासऱ्यांनी सांगितले म्हणल्यावर आपल्याला करणं गरजेचं आहे. बापाच्या घरी होतं तेव्हा वेगळं होतं, आता आपण सासरला आलो. मग ही आपली बिचारी सकाळ सकाळी उठली, आपली शेण घेतलं, बारडीत कालवलं आणि टाकायला लागली सडा, आपली तरवायला लागली. तेवढ्यात हे सासरबुवा उठले, ही विठ्ठलाचं भक्त होते उभे नामवाले.
आले आणि हे सुनबाई दरडावले. ते म्हणजे का हो मामाजी, आम्ही म्हणले उभे गंधवाला आहे, आडवं सारवायचं नाही. आता ती नवीन बिचारी होती, तिनं कसं तरी उभं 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 घेतलं सारवून शेणा. तोपर्यंत हेनं इष्टपूजा झाली जी गेला जाऊन शेणा ब्रश घेतलं, त्याच्यावर कोलगेट घेतलं आणि लागला घासायला. आणि घासायला लागल्यानंतर सुनबाईनं बघितलं, सुनबाई उठली, ओ मामाजी काय तुम्ही उभ्या गंधवाला तुम्ही आडवा का ब्रश लावता? तर ह्यात भेदभाव नसावा, प्रत्येकाची प्रत्येकाला गरज आहे. म्हणून हे सांग, एक एकाचे ठाई एक एकाचे हृदय गुढी साखरेच्या ठाई. म्हणून ह्याच्यात भेदभाव कोणी मानू नका. कुठलाही संप्रदाय असू द्या, फक्त मनापासून करा, गुरुला शरण जा आणि देवाची प्राप्ती झाल्याशिवाय आपल्याला राहणार नाही. भगवंतांना विचारलं, अरे काय करून बसलास? काय नाही देवा, 100 कोटी अभंग लिहिण्याची प्रतिज्ञा केली. असं हे कसं काय शक्य आहे? का शक्य नाही आहे? वाल्मिकीजींनी कसं लिहिलं? अरे त्यानं सांगितलं, देवाने सांगितलं, त्यावेळी होती आयुष्याची वृद्धी, आताची अवधी थोडी असे. देवा ते मला काय माहीत नाहीये, मी प्रतिज्ञा केली एवढी खरे. मग लाडक्या नामदेवासाठी भगवंताला काळजी वाटू लागली आणि मग भगवंत गेले सरस्वतीकडं आणि सरस्वतीला इनवू लागले. सरस्वती जी देवा तू येऊन ना सरस्वतीच्या नामदेवाच्या जिभेवरती बस. आणि मग सरस्वती आली, नामदेवाच्या जिभेवरती बसली आणि अभंग लिहायला सर्वच्या सर्व घर बसलं. पण नामदेवाच्या घरी काय थोडी नव्हते. नामदेवाच्या घरी 14 जणच मरते हरी, हे 14 जण आणि 15वी दासी जणी. आणि हे घरच्या घर अभंग लिहायला बसलं आणि संध्याकाळच्या 11:15 वाजले आणि आयुष्य संपलं नामदेवाचं. नामदेवराय म्हणू लागले, आई निवड केली नक्की, राहिले ते अवघे 4 कोटी. 4 कोटी अभंग राहिलं आणि नामदेवाचं अभंग ही आयुष्य संपलं. आणि मग नामदेवराया वैकुंठाला, मग देव गेले तिथं. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि मग नामदेवाला सांगितलं तुला अवतार घ्यायचा आहे. आणि अवतार घ्यायचा म्हणजे नामदेवरावांनी सांगितलं अवतार घेतो देवा, पण एका अट्टीवरती, शेवटी तुम्ही न्यायला आलं पाहिजे. देवानं हुंकार दिला, पण नामदेवानं अवतार घेतला.
सोडून वैकुंठा आला कनकाईच्या पोटा. तेच तुकोबाराया. अभंग रचना पूर्ण झाली आणि त्यांच्या लक्षात आलं आपल्याला जायचं आहे. मग ते आले संताकडं. सनकादिक संत.
तुम्ही सनकादिक संत, तुम्ही सनकादिक संत.
मनविता कृपावंत.
मनविता कृपावंत, मनविता कृपावंत, मनविता कृपावंत, मनविता कृपावंत, मनविता कृपावंत.
त्यांनी सांगितलं आम्ही संत आहे आणि संत आहे आणि ह्याच्याबरोबर जलद गतीने जर देवाकडे जायचं असेल तर तुला गरुडाकडे गेलं पाहिजे. आणि मग गरुडाला जाऊन त्यांना विचारू लागले तुकोबराया. गरुडाकडे गेल्यानंतर गरुडानं सांगितलं मी वाहन आहे, तुम्हाला जायला लागल. ज्याच्यावरती देव पौडले म्हणजे ह्याच्यावरती शेषावरती. आणि शेषाला जाऊन त्यांना विचारायला, शेषाला विचारलं, शेषानं सांगितलं मी शेषा आहे, तुम्हाला जर लवकर जायचं असेल पाय लक्ष्मीच्या हाती.
पाय लक्ष्मीचे हाती, तिसी यावे काकुलती, तिसी यावे काकुलती, तिसी यावे काकुलती. पाय लक्ष्मीचे हाती, तिसी यावे काकुलती, तिसी यावे काकुलती, तिसी यावे काकुलती.
झालेली सेवा तुमच्या सर्वांच्या चरणी अर्पण करतो. सर्व बडेबा महाराजांच्या चरणी अर्पण करतो. माझे गुरु नागनाथ महाराज महिमभट त्यांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. विठ्ठल.